मुदखेड नगर परिषद निवडणुकीचा अंतिम निकाल नुकताच जाहीर झालेला आहे. या मुदखेड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार सौ विश्रांतीताई माधव पाटील कदम या तब्बल एक हजार सातशे सत्तावीस मताचं मताधिक्य घेऊन नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी निवडून आलेले आहेत. ताई, काय सांगाल, आपल्या या प्रचंड मताधिक्यानं आपण या निवडणुकीमध्ये विजयी झालेला आहात, याबद्दल आपली पहिली प्रतिक्रिया काय असेल?
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब, आदरणीय माजी आमदार अमिता भाभीजी चव्हाण आणि आपल्या सर्वांच्या लाडक्या आमदार श्रीजयाताई चव्हाण आणि आदरणीय नरेंद्रदादा चव्हाण यांचे मी मनपूर्वक आभार मानते. आ- माझ्या मुदखेडच्या परिवाराचे अ, मनपूर्वक आभार मानते. त्यांनी आज मला साथ देऊन मला मुदखेडचा नगराध्यक्ष म्हणून निवडून आणलेलं आहे. त्याबद्दल मी माझ्या मुदखेडच्या परिवाराचे मनापासून आभार मानते.
आज जो निकाल लागलेला आहे त्याबद्दल सर्वप्रथम मी मुदखेडतील सर्व मतदार बंधू आणि बंधू, सर्व मान्यवर जे असतील, ज्येष्ठ असतील, युवक असतील, सर्व सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो की आपण आमच्यावर जो विश्वास दाखवला आहे. आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब असतील, या भागाच्या नेत्या श्रीजयाताई चव्हाण असतील, अमिता भाभी चव्हाण असतील, त्या सर्वांनी जे आमच्यावर विश्वास दाखवला आणि त्या म विश्वासाला मुदखेडच्या जनतेने एवढं प्रचंड मतात साथ दिली. जवळजवळ अठराशे मतानं सीट भा भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष निवडून आलेली आहे. त्यामुळं जिम्मेदारी इथून भरपूर वाढलेली आहे. आता निवडून येऊन शांत बसायला जमणार नाही. येणाऱ्या काळामध्ये मुदखेडचे जे काही कामं आहेत ते आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब, श्रीजयाताई चव्हाण यांच्या नेतृत्वात करायचे आहेत आणि जनतेना दररोजच्या दररोज संपर्कात राहणे आणि एका महिन्याला एक प्रभाग जाणे, फिरणे, लोकांच्या संपर्कात राहणे. मी माझ्या पद्धतीने काम करल. आमचे नगराध्यक्षाचे कॅन्डिडेट माझी पत्नी जी आहे ही सुद्धा तिच्या पद्धतीने काम करल. येणाऱ्या काळामध्ये मुदखेडमध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे आम्ही काम करून दाखवू.
एकंदरीत आपल्या जे वीस सीटा होत्या त्याच्यामधून सहा देखील त्यातल्या पराभूत झालेल्या आहेत.
काही गोष्टी आमच्या थोड्या काही चुकल्या, काही कमी जास्त झालेलं आहे, त्याचा आम्ही आत्मचिंतन करू, कुठं कमी पडलो याचा विचार करू. पूर्ण वार्ड वाईज आम्ही मतदानाची डिटेल घेऊ आणि कोण्या जागी चुकलो आम्ही त्याचा एक हे विचार करू आणि भविष्यामध्ये ह्या चुका होणार नाही याची आम्ही खात्री करू.